नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण fastfood बनवणार आहोत. बटाटा आणि ब्रेडपासून पटकन तयार होणारा मधल्या वेळेत मुलांना चटपटीत असा स्नॅक्सचा प्रकार आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला इथे बटाटे उकडून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटे आता आपण उकडून घेऊयात. साधारण 20 ते 25 मिनिटांमध्ये हे बटाटे आपले उकडून होतील. तर ही पॅन मी आता गॅसवर ठेवते आणि बटाटे उकडून घेते. गॅस पेटवून आता हे बटाटे मी 20 ते 25 मिनिटात छान असे उकडून घेणार आहे. इथे आता आपले बटाटे उकडले आहेत. छान असे बटाटे आपले उकडले गेलेले आहेत. आता हे बटाटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बटाटे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यावरच्या साली आपण आता काढून घेणार आहोत. पटकन आता यावरच्या साल आपण काढून घेणार आहोत. इथे मी बटाट्यावरील सर्व साली काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत. एकदम मऊ असे आपण हे स्मॅश करून घेणार आहोत. अशा प्रकारे स्मॅशरने आपण बटाटे स्मॅश करून घेऊ शकतो, नाहीतर काटे चमच्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने छान असा बटाटा आपण मऊ असा चुरून घेणार आहोत, स्मॅश करून घेणार आहोत.
तर इथे मी बटाटे सगळे व्यवस्थित असे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण पाणी घेऊन यामध्ये आपण ब्रेडच्या स्लाइस थोड्याशा भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे आणि आपण आता ब्रेडच्या 6 ते 7 स्लाइस घेणार आहोत. यातील 3 ब्रेडच्या स्लाइस मी घेतलेल्या आहेत आणि ह्या पाण्यामध्ये अशा प्रकारे आपण थोड्याशा डीप करून घेणार आहोत आणि लगेच यातील पाणी आपण काढून टाकणार आहोत. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने दाबून यातील पाणी आपण आता काढून टाकूयात. आणखीन 3 ब्रेड आपण अशाच प्रकारे भिजवून यातील पाणी काढून घेऊयात. आता या ब्रेडच्या आपण चाकूच्या साहाय्याने तुकडे करून घेऊयात. ब्रेडमधील पाणी व्यवस्थित असे आपण पिळून काढायचे आहे सगळे आणि अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने आपण ब्रेड कापून घेऊयात आणि ब्रेडचा देखील आपण बारीक असा लगदा करून घेणार आहोत. स्मॅशरच्या साहाय्याने आपण ब्रेडचा आता छान असा बारीक लगदा करून घेऊयात. ज्या प्रकारे आपण बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत त्याचप्रमाणे ब्रेड देखील आपण छान असा स्मॅश करून घेऊयात. आता एका बाउलमध्ये आपण स्मॅश केलेला बटाटा टाकून घेऊयात. त्यामध्ये लगेच आता आपण स्मॅश केलेला ब्रेड यामध्ये टाकून घेऊयात. एक वाटी कॉर्नफ्लॉवर इथे मी घेतलेले आहे, ते देखील आपण यामध्ये टाकून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरमुळे आपले स्नॅक्स छान कुरकुरीत होतात. इथे मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे.
थोड्या चिली फ्लेक्स घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपण साहित्य छान असे मिक्स करून घेऊया. चवीनुसार थोडेसे मीठ टाकूया आणि व्यवस्थित असे हे आता एकजीव करून घेऊया. सर्व साहित्य छानपैकी व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व एकत्र छान असे मिक्स केलेले आहे आणि आपल्याला ज्या प्रमाणात थोडे तिखट हवे आहे त्याप्रमाणे इथे लाल तिखट टाकायचे, म्हणजे कलर देखील छान येतो आपल्या स्नॅक्सला. ते देखील आपण यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता हे अशा प्रकारे आपले छान असे पीठ तयार झालेले आहे. 5 मिनिटे आपण हे असेच थोडेसे रेस्ट करूयात आणि लगेचच याचे आपण आता स्नॅक्स तयार करायला घेऊयात. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी छान असा हा आपला स्नॅक्सचा पदार्थ तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. कुरकुरीत छान असा बटाटा आणि ब्रेडपासून मस्त असा आपला हा स्नॅक्स तयार होतो. आता इथे मी एक गोळा काढून घेतलेला आहे, त्याला आपण व्यवस्थित असे थोडेसे मळून घेऊया आणि अशा प्रकारे याला आकार देऊन याचे आपण त्रिकोणी शेपमध्ये काप करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे हे पीठ आपण थोडे थापून घेऊया. हे अशा प्रकारे पीठ आपण थापून घेऊयात आणि जाडी अशा प्रकारे आपण ठेवणार आहोत, ज्यामुळे आपल्याला छान असे स्नॅक्स तयार करता येतील. आता चाकूच्या साहाय्याने आपण ह्याला प्लेन करून घेऊयात आणि याचे छान असे आपण काप करून घेणार आहोत. आता आपण इथे त्रिकोणी शेपमध्ये याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. छान असे त्रिकोणी शेपमध्ये याला आपण कट करून घेऊयात. हे अशा प्रकारे आपण ट्रायंगल शेपमध्ये छान असे आपण स्नॅक्स तयार करूयात.
तुम्हाला जर थोडा वेगळा आकार द्यायचा असेल तर त्या पद्धतीने देखील आपण याला वेगळ्या शेपमध्ये कट करू शकतो. चौकोनी किंवा गोलाकार असे देखील आपण स्नॅक्स तयार करू शकतो. इथे आपण ट्रँगल शेपमध्ये छान असे कट करून घेऊया आणि हे असे हळूवारपणे आपण हे सैल करून घेऊया. हे अशा प्रकारे छान असा ट्रँगल शेप आलेला आहे. आता हे आपण तळून घेणार आहोत. हळूवारपणे हे आपण यातून आता काढून घेऊयात आणि मस्तपैकी छान असे हे आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी आता कढईमध्ये तेल ओतून घेतलेले आहे. हे थोडे गरम झाले की यामध्ये आता हे आपण टाकून तळून घेऊयात. तुम्ही हे शॅलो फ्राय देखील करू शकता. इथे मी थोडे जास्त तेल टाकलेले आहे, पण अगदी थोडे तेल टाकून शॅलो फ्राय देखील आपण हे स्नॅक्स फ्राय करून घेऊ शकतो आणि छान असे कुरकुरीत करून घेऊ शकतो. आता हे आपण छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊयात. आता हे आपण इथे एक साईड छान तळली गेलेली आहे, थोडे आपण हे पलटून घेऊयात आणि दुसरी साईड देखील आपण व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहोत. मंद गॅसवर व्यवस्थित असे हे आपण फ्राय करायचे आहेत, म्हणजे आतील बटाटा आणि ब्रेड देखील छान असे कुरकुरीत होतात. आता ही बॅच तयार फ्राय होते तोपर्यंत हे दुसऱ्या पिठाचे देखील आपण काप करून घेऊयात. अशा प्रकारे हे पीठ आपण थोडे थापून घ्यायचे आणि याला ट्रँगल शेपमध्ये आपण कट करून घेणार आहोत.
आता ही दुसरी बाजू देखील आपली छान अशी तळून झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊयात. टिश्यू पेपरवर काढायचे म्हणजे जास्तीचे जे तेल असेल ते थोडे कमी होते. बघा, छान असे आपले हे स्नॅक्स तयार झालेले आहेत. कुरकुरीत आणि मस्त असे हे स्नॅक्स तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. छान असा कलर आलेला आहे याला. मस्त गोल्डन ब्राऊन अशा कलरवर आपण हे आता व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. आता हे दुसरीसुद्धा बॅच आपण छान अशी तळून घेऊयात. हे देखील आता आपण व्यवस्थित असे फ्राय करून घेऊयात. दुसरी बाजू देखील आता आपण हे फ्राय करून घेऊयात. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी पटकन आपण हे असे स्नॅक्स तयार करू शकतो. आता हे देखील आपले छान असे तळून झालेले आहेत. हे सर्व मी आता काढून घेते.
मस्त सुंदर असे हे आपले स्नॅक्स तयार झालेले आहेत. हे पहा, इथे सर्व मी तळून घेतलेले आहे आणि सॉससोबत आपण हे खाऊ शकतो. मस्त असा हा आपला पोटभरीचा स्नॅक्स तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. आणि कमेंटसुद्धा नक्की करा. Thank you.